तर बघा इथं घेतलेलं आहे बेसन पीठ, इथं घेतलेलं आहे ज्वारीचं पीठ आणि इथं घेतलेलं आहे गव्हाचं पीठ आणि इथं एक काकडी अशी खिसून घेतलेली आहे मस्तपैकी. आणि ही इथं मिरची, लसूण, कोथिंबीर याचं खरडा असा बनवून घेतलेला आहे. आणि इथं हे घेतलेलं आहे सगळे एवढे मसाले.
तर बघा श्रावणातला हा दुसरा मंगळवार आहे. तर आपल्याकडे काय म्हणजे महाराष्ट्रात मग प्रत्येक मंगळवारी श्रावणात धपाटे खाऊन मंगळवार करतात. तर चला म्हटलं आपण पण आता धपाटे बनवू. तर देवपूजा वगैरे झाली, आता आपणाला धपाटे वगैरे बनवायचे आहेत. काय काय आपल्या म्हणजे कुलदैवत किंवा आपल्या गावचं जे देवस्थान असतंय ना त्याला सगळीकडे जातात दही धपाटे देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी. तर आज आम्ही पण जाणार आहे, त्यासाठी धपाटे बनवाय घेतले आणि त्यासाठी एवढे सगळं साहित्य घेतलेलं आहे, बघू शकता हे. काकडी चिरून घेतलेले, पुन्हा बेसन पीठ, ज्वारीचं पीठ, ह्याचं तांदळाचं पीठ आणि गव्हाचं पीठ पण लागतंय. बाकी मग कोथिंबीर आणि मिरची, लसूण, अद्रक वगैरे सगळी पेस्ट बनवून घेतलेली आहे इथं. तर नमस्कार सगळ्यांना, सर्व मैत्रिणींना, ताईंना. तर आज श्रावणातला दुसरा मंगळवार आहे. तर सगळ्यांच्या घरी धपाटे वगैरे असतात, कारण मंगळवारी धपाटे खाऊनच करायचे असतात. आणि आपल्या गावामधले जे देव वगैरे असतात त्यांना नैवेद्य वगैरे दाखवायचा असतो. वड्या वगैरे, धपाटे, दही. तो दिवस खूप छान असतोय. तर मी पण असं धपाटे बनवायला लागले आणि त्यासाठी सगळं साहित्य घेतलेलं आहे, बघू शकताय. महत्त्वाचं म्हणजे मीठ टाकायलाच विसरते, त्यामुळं पहिल्यांदा मी काय केलं, मीठ टाकून घेतलेलं आहे. अद्रक लसूण पेस्ट पण बनवली. बाकी मी एवढं काही जास्त दाखवलेलं नाही कोथिंबीर वगैरे हे सगळं, कारण मी सगळं पूर्ण एकत्रच बारीक केलेलं आहे. ओवा, जे महत्त्वाचे टिप्स आहेत ते टाकले ना आपलं धपाट खूप छान बनते. मग नाहीतर मग आपला सगळा वेळ केलेला वाया जातोय, मग कोण खात नाहीत. आणि काकडी पण असे चिरून घेतलेले आहे बारीक मी. काकडी जर चिरून घातली ना तर ते पूर्ण त्यातलं पाणी पिळून घ्यायचं, नाहीतर मग ते धपाटे आपले पानचाट बनतात. आणि त्यानंतर थोडं पाणी पण लागत नाही, थोडं टाकायचं नाही तर टाकायचंच नाही, त्यामध्येच आपणाला पीठ मळून घ्यायचं आहे. कोण कोण म्हणजे भोपळा पण घालतं, पुन्हा काकडी, हरभऱ्याची डाळ, भरपूर असे वेगवेगळ्या पद्धतीनं बायका धपाटे बनवत असतात. आम्ही अशा प्रकारेच बनवतो आहे. चांगलं असं घट्ट मळून घ्यायचं, पातळ अजिबात मळायचंच नाही. अशा प्रकारे पीठ मळून घेतलेलं आहे मी. आणि धपाटे एवढे छान झालेत. थोडंसं काय करायचं, आपण धपाटे ज्यावेळी दळून आणतो ना त्यावेळी थोडंसं उडदाची डाळ टाकायची, म्हणजे आपले धपाटे चिरत वगैरे नाहीत. आणि मी जरा वेगळ्या पद्धतीने करते, थोडंसं लाटणं फिरवायचं त्याच्यावरती, म्हणजे धपाटे जरा मोठे करून घ्यायचे, नंतर मग हातानं जरा पसरवायचे. तर असे तवा भरून धपाटे झालेत आमचे, छान बघू शकताय असे.
तुम्ही पण कशी बनवता ते पण कमेंट करून सांगा. आणि त्याचबरोबर भेंडी पण बनवली आणि वड्या पण बनवून घेतल्यात. आणि आता आवरून आम्हाला देवाला पण जायचं आहे. आता धपाटे केले म्हणजे आपल्याला दही वगैरे थोडं खायला असलं ना मग भारी वाटते. किती जरी बनवलं तरी धपाटे आपले शिल्लक राहत नाहीत. मी आता एवढं सगळं पीठ मळलेलं होतं, तर आता एवढं आम्हाला हे सगळ्यांनाच एवढं पुरत नाही आता. तर आता हे धपाटे बघू शकता, तवा भरून धपाटे असे झालेले आहेत, अजिबात चिरली बिरली नाहीत, काय नाही. तर व्हिडिओ कसा झाला नक्कीच सांगा कमेंट करून. कोण कोण व्हिडिओ बघताय ते पण कमेंट करून सांगा आणि तुम्ही कशा प्रकारे धपाटे बनवताय ते पण कमेंट करून सांगा. तर चला आता व्हिडिओ एवढाच छोटासा, तर बाय.